खोपोलीकरांच्या सेवेसाठी द्वारकानाथ श्यामकुमार होलसेल साडी सेंटरची आज आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले.
खारघरला सुद्धा अशा प्रकारच्या आउटलेटचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
या कार्यक्रमासाठी द्वारकानाथ श्यामकुमार संचालक श्यामकुमार व आणि महेश्वरी, अनिल महेश्वरी, गोविंद पाटील, शरद पाटील व अभिनेत्री प्रार्थना बहिरे, तसेच दत्ताजीराव मसूरकर, हरीश काले, पुन्हा ज्ञानेश्वर गायकवाड, तसेच संदीप पाटील व संतोष मालकर व अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते व ग्राहकांनी या वेळी खरेदी करण्यासाठी अफाट गर्दी केली होती.
चंचल श्रीराम करत या आउटलेटचं उद्घाटन सोहळ्या प्रसंगी
व प्रार्थना बहिरे अभिनेत्री यांनी साड्या सेंटरमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची साडी परिधान करून चॉईस केली व अशा साड्या खोपोली शहरामध्ये ज्या नागरिकांना लग्नाचं बस्ता बांधायचा असेल
देवेंद्र आणि तुमच्या कर्जतमध्ये महेंद्र विभागाचं शिवबंधनातील
कार्यक्रमाला शोभा वाढवली त्या प्रार्थनाजी बेहरे यांचा अतोचित सत्कार करू इच्छितो.
किंवा अन्य साड्या खरेदी करायच्या असतील, त्यांनी द्वारकानाथ श्यामकुमार होलसेल साडी सेंटरमध्ये आवश्यक भेट द्या व
मी सौ वर्षाताई गोविंद शेळके व सौ प्रीतीताई शरद शेळके यांना विनंती करतो की आपण या
कैद सिरियल आणि तेरे में या चित्रपटांमध्ये दिसत सुगंध.
साडी सेंटरमध्ये भेट दिल्याने आपल्याला खरेदी चांगल्या पद्धतीने दिली जाईल.
गोविंद शेठ द्वारकादास श्यामकुमार होलसेल साडी डेपोचे
व द्वारकानाथ श्यामकुमार यांची 80वी शाखा जी आहे
एका एका आउटलेटमध्ये साहेब आमच्या 52
कर्मचारी माननीय संजयजी पाटील यांना विनंती करतो की आपण
खोपोली शहरामध्ये खोलण्यात आलेली आहे. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
खरं तर अख्ख्या महाराष्ट्रात शेकडो आउटलेट आहेत.
माजी नगराध्यक्ष बेबीसाहेब सॅम्युअल असतील या ठिकाणी अतोचित सत्कार करायचा आहे. शिवसेना सचिव रॉबिन उद्या या हस्ते यांच्यातर्फे माननीय श्री अनिल शेठ माहेश्वरी व गोविंद भाऊ पाटील व शरद भाऊ.
या ठिकाणी होताना दिसतोय. शिवसेनेचं एक नेतृत्व कणखर राहते होताना दिसतोय. त्याच्यानंतर सांगितलं आज दिवसभर खरं तर सुचला गेला साहेबांना महेंद्र.
दिशा देण्याचं काम या वास्तूतून होत असताना आणि याच वास्तूमध्ये आज द्वारकादास शामकुमार होलसेल साडी सेंटर याचं उद्घाटन या ठिकाणी होत असताना मनस्वी आनंद होत आहे. खरं तर मी सांगत आलेलो आहे की खोपोलीचा व्यापार असेल, खोपोलीचे एकंदरीत संपूर्ण डेव्हलपमेंट असेल, त्याच्यामध्ये नव्याने नवनवीन प्रोजेक्ट खोपोलीमध्ये येत आहेत. आणि व्यापारामध्ये, उद्योग व्यवसायामध्ये गोविंदजी पाटील आणि आपण शेलके मराठी माणसांनी पुढे यावं हे सातत्याने आम्ही सांगत आलेलो आहे, फक्त नोकरीपुरतं मर्यादित न राहता आपण व्यवसायामध्ये पुढे यावं. आणि म्हणून खोपोलीमध्ये 10 वर्षापूर्वी मी याच बाजारपेठेतून कर्जत असेल, खोपोली असेल, एक मराठी माणूस म्हणून व्यापारात उदयास आलो तो सुरभी ज्वेलर्सच्या माध्यमातून. आणि आज आपण या ठिकाणी मराठी माणूस म्हणून द्वारकादास शामकुमार होलसेल साडी डेपोच्या माध्यमातून सुंदर असं शोरूमचं या ठिकाणी उद्घाटन आज या ठिकाणी होत आहे. आपण खऱ्या अर्थाने एक नवीन दिशा या खोपोलीच्या व्यवसायाला, बाजारपेठेला देत आहात. खोपोली हे नव्याने खूप या ठिकाणचं वाढतं शहरीकरण लक्षात घेता अशा मोठमोठ्या शोरूमची खोपोलीमध्ये खऱ्या अर्थाने आवश्यकता आहे आणि यासाठीच आपण नव्याने काहीतरी खोपोलीमध्ये करताय, याबद्दल मी आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण खोपोलीकरांना काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताय. मी आतमध्ये आल्यानंतर पाहिलं की प्रचंड गर्दी महिला भगिनींची साडी घेण्यासाठी आहे आणि आपल्याला तर माहिती आहे की महिलांचा सुंदर असा अलंकार, याच्यामध्ये साडी हा महिलांना अतिशय आवडता असणारं हे वस्त्र आणि आपण साडी घेण्यासाठी महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि लग्नाचा बस्ता असेल, सगळं या ठिकाणी आपल्याला वाजवी दरामध्ये खोपोलीकरांना उपलब्ध होत आहे. हे खऱ्या अर्थाने द्वारकादास शामकुमार होलसेल साडी सेंटरचे मनापासून तुमच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आमच्या खोपोलीकरांना काहीतरी वेगळा पण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहात. खरं तर तुम्ही अगोदर भेटायला पाहिजे होते आम्हाला. इलेक्शनच्या अगोदर आम्ही इलेक्शनच्या जवळजवळ आम्ही 1 लाखाच्या वरती साडी आम्ही आमच्या महिला भगिनींना, खोपोली असेल, कर्जत असेल, सगळ्या महिला भगिनींना आम्ही आमची भाऊबीज भेट म्हणून आम्ही या ठिकाणी दिलेली होती दिवाळीमध्ये. आणि पुढील काळात नक्कीच आपली आम्हाला गरज लागेलच, कारण सातत्याने आम्ही आमचं नातं या महिला भगिनींशी जे जोडलेलं आहे, खोपोली असेल, कर्जत असेल, ग्रामीण भागातील महिला असतील, त्या साऱ्यांचे आमचे कौटुंबिक संबंध आमच्या भगिनी म्हणून आम्ही यांच्याकडे साऱ्यांकडे पाहतो. आणि आज या ठिकाणी द्वारकादास शामकुमार होलसेल साडी सेंटरचं या ठिकाणी उद्घाटन होत असताना आजचा हा
द्वारकादास शामकुमार होलसेल साडी डेपोमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपलं खोपोलीमध्ये सकाळी ठीक 11 वाजता आमदार साहेबांच्या हस्ते आपलं ओपनिंग झालेलं आहे. खोपोलीमध्ये प्रचंड प्रतिसाद भेटलेला आहे, त्याच्याबद्दल खोपोलीकरांचे खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. आणि एकदा सगळ्या खोपोलीकरांनी द्वारकादास शामकुमार होलसेल साडी डेपोमध्ये अवश्य भेट द्या. 100 रुपयापासून व्हरायटी आहे, 50,000पर्यंत तुम्हाला साडी भेटेल. ड्रेस मटेरियल, कुर्ती, लेगी, शूटिंग साडी, ते पण टोटल एकदम होलसेल मिल रेटमध्ये भेटणार आहे. तर ज्यांना पण लग्नाचा बस्ता वगैरे पाहिजे असेल त्यांनी दुकानमध्ये अवश्य भेट द्या खोपोलीला. आणखी आपणाला आता स्कीम चालू आहे 50% डिस्काउंटची. काही ठराविक आयटमवरती तुम्हाला 50% डिस्काउंट भेटणार आहे. बाकी तुम्हाला मिल रेटमध्ये टोटल माल भेटणार, शालू, घागरा, ड्रेस मटेरियल, शूटिंग शर्टिंग. तर आल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद आणि ज्यांनी नाही आले त्यांना पण येण्यासाठी मी तुम्हाला निमंत्रित करतो. आणि आल्यानंतर तुम्हाला जी व्हरायटी भेटणार आहे ती टोटल व्हरायटी मिल रेटमध्ये, त्याच्यासाठी तुम्ही या, अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सांगायची गरजच नाहीये. महिलांचा एवढा प्रचंड गर्दी आणि त्यांच्या चेहऱ्यावर जे स्मित दिसतंय मला त्याच्यावरूनच आहे की त्यांच्या आवडत्या आणि त्यांना जशा प्रकारच्या पाहिजे त्या सगळ्या व्हरायटी आपल्या शोरूममध्ये इथे आहे. तर त्यासाठी आपण ह्यांनाच विचारू की बाबा तुम्हाला कसं वाटलं? बोला ताई, तुम्हाला कसं वाटलं?
खोपोलीमध्ये पहिल्यांदाच एवढं मोठं शोरूम झालेलं आहे, तर खूप म्हणजे व्हरायटी आहेत बघण्यासारख्या आणि मस्त स्वस्त रेंजमध्ये खूप छान कलेक्शन.
येस, राईट. आणि आपल्या ह्या शोरूममध्ये आपण 100 रुपयापासून ते पूर्ण पार्टीवेअर, डिझाईनवर, परत खास नवरीसाठी रिच पल्लू, रिच जसं नवरी म्हणेल तशा प्रत्येक व्हरायटी, जसं तुम्ही इथे बघू शकता शालू, कांजीवरम, भरपूर काही व्हरायटी आपण घेऊन आले खोपिलकरांसाठी. आज महिलांनी तर दिला आहे, तर आम्ही सगळ्या महिलांना सांगते की तुम्ही आवर्जून यावे आणि एकदा बघावे की आमची काय चॉईस आहे. आणि चॉईस तुमची म्हणजे आवड तुमची, आणि आम्ही तुम्ही जसं म्हणसाल त्या प्रकारचे डिझाईन पॅटर्न तुमच्यासाठी वरचेवर आणत राहू. आणि ते खोपीकरांसाठी आम्ही जी ओपनिंग केली आज त्याचा प्रचंड प्रतिसाद भेटल्यामुळे आम्ही असंच पुढे तुमच्यासाठी अजून ओपनिंग करत राहू शॉपची. धन्यवाद.
शुभेच्छा देत आहेत. या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आमचे सहकारी मित्र.
जोपासली जातोय तो वस्त्र प्रत्येक सण उत्सवामध्ये आपल्या अंगावरती असावा असं प्रत्येक गृहिणीला वाटतोय. आणि म्हणूनच सुरत पर्यंत किंबहुना दमछाक व्हायची. आता खरं तर अतिशय.
आणि आज इथे द्वारकदास शामकुमार होलसेल साडी शॉप या इतक्या भव्य शोरूमच्या उद्घाटन समारंभासाठी मला गोविंदजींनी इथे बोलवलं, त्याबद्दल तुमचे खरंच खूप आभार. खोपोलीमध्ये हा एक स्टोअर आहे ज्याच्या उद्घाटनाला मी आली आहे, पण टोटल त्यांचे 80हून जास्त शॉप्स आहेत आणि 7हून जास्त मिल्स आहेत जिथे त्यांचं स्वतः मॅन्युफॅक्चरिंग होतं. सो तुम्ही ठरवायची तुमची साडी तुम्हाला कशी हवी आणि ती साडी ते तशा पद्धतीने बनवून तुमच्याकडे आणतील. आणि फक्त साड्या नाहीये तर मी असं म्हणेन इथे सगळंच आहे, पूर्ण लग्नाचा बस्ता तयार होऊ शकतो, अशा सगळ्याच व्हरायटी इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि आणखीन आजच्या दिवसाला एक ऑफर पण आहे की 500 रुपयाच्या खरेदीवर 3000ची साडी 999 ला मिळणार आहे. सो ही एक छान ऑफर पण आहे. सो तुम्ही नक्की या, व्हिजिट करा. खोपोलीमध्ये हा स्टोअर आहे. मी आज इथे आली आहे ह्याच्या उद्घाटन समारंभाला. तुम्हा सर्वांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि याच बहाण्याने छानशी साडी येऊन शॉप करा. Thank you. Done.
Okay.
खरं तर महाराष्ट्रभरामध्ये अनेक उद्योजक आपला उद्योग साकारण्याचा प्रयत्न करतात, पण त्यात एक कन्सिस्टन्सी ठेवली पाहिजे, तो उद्योग सातत्याने वाढत राहिला पाहिजे, हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून काम करणारी मंडळी ही फार कमी त्या ठिकाणी दिसतात. पण द्वारकादास शामकुमार हे जे काही नाव आहे, खऱ्या अर्थानं जनसामान्यांच्या हृदयात स्थान प्राप्त केलेलं हे नाव आहे. महाराष्ट्रभरामध्ये 80 शोरूम हे 81 शोरूम लोकांसाठी समर्पित आज ते करतायत. मला वाटतं की एक दोन स्टोअर त्या ठिकाणी होणं हे सोपं असतं, पण जेव्हा एखादी कंपनी, एखादा उद्योग समूह 80-81 स्टोअर जेव्हा साकारतो तेव्हा त्यामागची मेहनत, त्यामागची जिद्द, त्यामागे घेतलेले परिश्रम, संपूर्ण टीम म्हणून केलेलं काम आणि त्या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाने दिलेली दिशा, हे सगळे विषय खूप महत्वाचे असतात. आणि म्हणून या द्वारकादास शामकुमार टीमचं, सगळ्याच त्यांच्या प्रमुखांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक करतो की आज प्रत्येकाला परवडणारं, प्रत्येकाला या ठिकाणी खोपोलीमध्ये स्वतःचं हक्काचं एक शोरूम की ज्या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला आमच्या आवडीचं सगळं एकाच ठिकाणी अंडर वन रूफ मिळू शकेल, हा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. हा कौतुकास्पद प्रयत्न आहे. आज आम्हाला जर का खोपोलीला काही पाहिजे असेल तर आम्हाला पनवेलला जायला लागायचं किंवा त्याच्यापेक्षा ऑप्शन्स पनवेलला नसतील तर मुंबईला जायला लागायचं. पण आता मागच्या 1-1.5 महिन्यापूर्वी खारघरला एक शोरूम, पनवेलला त्यांचा पूर्वीपासून व्यवसाय हा मोठा थाटलेला आहेच, पण आता खोपोलीत सुद्धा हा पर्याय तयार होणं, मला वाटतं ज्या गतीने ते या सर्व्हिसेस तयार करतायत, जनसामान्यांच्या मनामध्ये स्थान प्राप्त करतायत आणि प्रत्येकाला हक्काचं वाटेल असं त्या ठिकाणी शोरूम देण्याचा प्रयत्न करतायत, त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे. आजच्या या मंगलदिनी, रामनवमीच्या पवित्र दिनी, मंगलदिनी हा उपक्रम साकारला जातोय. मी मनापासून त्यांच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा देतो. त्यांची खूप प्रगती हो, आई जगदंबा त्यांचा व्यवसाय मोठा करण्यासाठी त्यांना बळ देवो, हीच.
अच्छा, आज 50% डिस्काउंट आहे. या लवकर सगळ्यांनी, आज 50% डिस्काउंट आहे.
सगळ्यांनी मागे या ना, सगळ्यांना भेटेल दादा. दादा या ना थोडे मागे. अर्धे अर्धे येत आहेत ना.
हे थोडं वेअर करून बघा ना मॅडम.
पहिल्यांदा आले आणि एवढ्या मोठ्या शोरूममध्ये एवढ्या varieties of sari, not just sarees, I think इथे खूप गोष्टी आहेत आणखीन पण साड्यांबरोबर. सो मला असं वाटतं की जर तुम्ही अख्खं लग्नाचं पॅकेज करत असाल तर इथे या आणि इथे वेगवेगळ्या म्हणजे तुमच्या मेहंदी आणि हळदीपासून ते लग्न ह्याच्यापर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे अवेलेबल आहेत.
बसता.
इतकं छान ह्यांचं कलेक्शन आहे आणि साडी पण तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आता मी एकच साडी नेसली पण I am sure मला आणखीन काय व्हरायटीज बघायच्या आहेत.
अशा सगळ्या आहेत काठापदराच्या फॅन्सी.
<laughs>